भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून भारतीय सीमेवर भ्याड हल्ले करण्यात आले. यामध्ये जम्मू काश्मीरमधल्या गावांना टार्गेट केलं गेलंय. यात पंधरा ते सोळा निष्पाप भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला उत्तर देण्यासाठी पाकिस्तानकडून थेट भारतात हल्ला केला जाईल अशीही शक्यता वर्तवण्यात आली होती. तसा प्रयत्नही पाकिस्तानकडून बुधवारी रात्री करण्यात आला. पण पाकिस्तानचा हा प्रयत्न भारतानं पूर्णपणे उधळून लावल्याची माहिती आता भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. पाकिस्तानकडून बुधवारी रात्री भारतातल्या पंधरा ठिकाणांवर हवाई हल्ले करण्याचा प्रयत्न झाला होता. पण भारताच्या S four hundred Sudarshan चक्र या मिसाईल डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचा हा हल्ला हाणून पाडलाय. इतकंच नाही तर भारतानं पाकिस्तानच्या या कारवाईला चोख प्रत्युत्तर सुद्धा दिलंय. पाकिस्तानची एअर डिफेन्स रडार सिस्टम मोडून काढत भारतानं थेट पाकिस्तानातल्या प्रमुख शहरांमध्ये हवाई हल्ले केल्याची माहितीही देण्यात येते. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाकडून याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आहे. त्यामुळं एक प्रकारे भारतानं पाकिस्तानला आपली ताकद दाखवून दिली आहे. पाकिस्ताननं केलेला हल्ला भारतानं कसा हाणून पाडला आणि भारतानं पाकिस्तानच्या कोणत्या ठिकाणांवर हल्ले केलेत पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडून हवाई हल्ल्याची शक्यता होती, त्यामुळं भारतानंही यासाठी आपली पूर्ण तयारी केली होती. भारतानं आपली मिसाईल डिफेन्स सिस्टम अलर्टवर ठेवली होती. बुधवारी रात्री पाकिस्तानकडून भारताच्या उत्तर आणि पश्चिमेकडं मिसाईल आणि ड्रोनच्या सहाय्यानं भारतातील पंधरा ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. याबाबत लष्कराकडून कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाकिस्तानी सैन्यानं बुधवारी रात्री भारताच्या पंजाब, गुजरात आणि राजस्थानमधील लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या पंधरा ठिकाणी भारतीय लष्कराच्या तळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात आला. ड्रोन आणि मिसाईलच्या सहाय्यानं हा हल्ला करण्यात आला अशी माहिती कर्नल कुरेशी यांच्याकडून देण्यात आली आहे. पण भारताची missile defence system S four hundred अर्थात सुदर्शन चक्र इंटिग्रेटेड काउंटर यू एस ग्रीडनं पाकिस्तानचे हे हल्ले हाणून पाडल्याची माहिती भारतीय लष्कराकडून देण्यात आली आहे. भारत फक्त इतक्यावरच थांबला नाही तर भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तरसुद्धा दिलंय. गुरुवारी सकाळी भारतीय वायुदलानं पाकिस्तानची एअर डिफेन्स रडार सिस्टम अनेक ठिकाणी नाकाम केली. भारतानं पूर्ण ताकदीनं पाकिस्तानात शिरून थेट हल्ला चढवला. भारतीय वायुदलानं लाहोरमधील पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टम पूर्णपणे निकामी करून उद्ध्वस्त केल्याची माहितीही लष्कराकडून देण्यात आली आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यात लाहोर, गुजरावाला, Rawalpindi, चकवाल, बहावलपूर, मियावाली, कराची, चोर आणि अटक या पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे.
इस्रायली हारोप ड्रोनच्या माध्यमातून भारताकडून हे हल्ले करण्यात आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. भारतानं केलेल्या या हल्ल्यात पाकिस्तानच्या H Q nine missile defence system युनिट्सचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर या हल्ल्यात Rawalpindi तल्या क्रिकेट स्टेडियमचंही नुकसान झाल्याची माहिती देण्यात आली आहे. गुरुवारी संध्याकाळी या स्टेडियममध्ये पाकिस्तान सुपर लीगची मॅच होणार होती, पण त्याआधीच भारताच्या या हल्ल्यात हे स्टेडियम ढिगाऱ्याखाली गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं भारतानं पाकिस्तानच्या हल्ल्याला करारा जबाब दिलाय. तसंच थेट पाकिस्तानच्या भूमीत घुसून भारतानं पाकिस्तानला इशाराच दिल्याचं सांगितलं जात आहे. भारताच्या एस फोर हंड्रेड या मिसाईल डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे सगळे हल्ले हाणून पाडले, पण पाकिस्तानला भारताचे हल्ले परतवून लावता आले नाहीत, कारण पाकिस्तानच्या मिसाईल डिफेन्स सिस्टीमचं भारतानं केलेल्या हल्ल्यात मोठं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. पाकिस्तानकडे एच क्यू नाईन ही रडार सिस्टम आहे. चीनकडून घेण्यात आलेली ही रडार सिस्टम पाकिस्तानला होणारे हल्ले डिटेक्ट करण्यासाठी महत्त्वाची होती, पण तीच आता उद्ध्वस्त झाली आहे. गुरुवारी सकाळी लाहोरमध्ये तीन बॉम्ब हल्ले झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. लाहोरमधील वॉल्टन विमानतळ, गोपालनगर आणि नसराबाद भागात स्फोटांचे आवाज ऐकू आले, पण त्यामागचं कारण समोर आलं नव्हतं. पण आता भारतानं लाहोरमध्येही ड्रोनच्या सहाय्यानं हल्ला केल्याचं सांगण्यात आल्यानं हा हल्ला भारतानं केलेल्या कारवाईचाच भाग असल्याचं आता सांगितलं जात आहे. पण मुख्य म्हणजे Rawalpindi हे पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादच्या जवळ असल्यानं भारतानं आता पाकिस्तानच्या राजधानीजवळ हल्ला करून पाकिस्तानला थेट इशारा दिल्याचंच आता बोललं जात आहे. त्यामुळं एक प्रकारे भारत आणि पाकिस्तानमध्ये आता युद्ध सुरू झालंय का अशाही चर्चा व्हायला लागल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर अमेरिकेनं त्यांच्या नागरिकांना आणि दूतावासातील कर्मचाऱ्यांना हाय अलर्टचे निर्देश दिलेत. पाकिस्तानमधील पंजाबच्या लाहोरमधील अमेरिकन नागरिकांसाठी अलर्ट जारी करण्यात आलाय. अमेरिकेच्या लाहोरमधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी आश्रय घेण्याच्या सूचनाही अमेरिकेकडून देण्यात आल्या आहेत. तर या हल्ल्यानंतर चीननं आपण कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाला आम्ही विरोध करत असल्याचं म्हटलंय. त्यामुळं आता भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू झालेल्या या संघर्षाच्या दुसऱ्या अध्यायात जगातील इतर देशांची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार पाकिस्तानी लष्कराकडून जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा, बारामुल्ला, उरी, पूंछ, मेंढर आणि राजौरी इथं हल्ला करण्यात आलाय. यामध्ये सोळा जणांचा मृत्यू झाला असून त्यात तीन महिला आणि पाच लहान मुलांचा समावेश असल्याची माहिती देण्यात आली आहे. आता एच क्यू नाईन ही China Precision Machinery Import Export कॉर्पोरेशननं विकसित केलेली surface to air missile system होती. ही सिस्टम पाकिस्ताननं चीनकडून घेतली होती. दोन हजार एकवीसमध्ये पाकिस्ताननं आपल्या ताफ्यात तिचा समावेश केला होता. शत्रूची विमानं, क्रूज मिसाईल्स, मानवरहित विमानं आणि टॅक्टिकल बॅलिस्टिक मिसाईल्स यांना अडवण्यासाठी ही सिस्टम डिझाईन करण्यात आली होती. चीनकडं या सिस्टीमचं एच क्यू नाईन बी हे व्हर्जन आहे, ज्याची रेंज अडीचशे ते दोनशे साठ किलोमीटर आहे. पण चीननं पाकिस्तानला मात्र एच क्यू नाईन हे बेसिक व्हर्जन दिलंय, ज्याची रेंज केवळ एकशे पंचवीस किलोमीटर असल्याचं सांगण्यात येत आहे.
पण भारताच्या हवाई हल्ल्यापुढं पाकिस्तानची ही सिस्टीम पूर्णपणे फेल गेल्याचं दिसून आलंय. आता भारताकडे असलेल्या मिसाईल डिफेन्स सिस्टीमबद्दल बोलूयात. भारताकडं एस फोर हंड्रेड ही मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे. यालाच सुदर्शन चक्र असंही नाव देण्यात आलंय. ही जगातील सगळ्यात प्रभावी लाँग रेंज मिसाईल डिफेन्स सिस्टमपैकी एक मानली जाते. ही सिस्टम तीनशे साठ डिग्रीमध्ये मिसाईल डिटेक्ट करू शकते. तसंच एकाच वेळी तीनशे टार्गेट्सना ट्रॅक करू शकते. चाळीस ते चारशे किलोमीटर अशी या मिसाईल डिफेन्स सिस्टीमची रेंज आहे. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीदरम्यान भारत आणि रशियामध्ये या एस फोर हंड्रेड मिसाईल टेक्नॉलॉजीसाठीचा करार झाला होता. सध्या ही टेक्नॉलॉजी जगातल्या सगळ्यात जास्त ताकदीच्या डिफेन्स सिस्टीमपैकी एक मानली जाते. इस्रायलच्या आयर्न डोमसोबत याची तुलना केली तर आयर्न डोम कमी रेंजच्या मिसाईलना रोखण्यावर लक्ष केंद्रित करतो. इस्रायलच्या आयर्न डोमची रेंज सत्तर किलोमीटरची आहे, पण भारताच्या S four hundred missile defence सिस्टीमची रेंज त्यापेक्षाही कैक पटीनं जास्त आहे. बॅलिस्टिक, क्रूज मिसाईल्स, स्टेल्थ विमानं आणि लांब रेंजच्या हायपरसोनिक शस्त्रांसह विविध प्रकारच्या धोक्यांना तोंड देण्यासाठी S four hundred missile defence system design करण्यात आली आहे. एकंदरीतच पाकिस्ताननं भारतावर हल्ला करण्याचा केलेला प्रयत्न हाणून पाडत भारतानं पाकिस्तानला थेट प्रत्युत्तर दिल्यानं भारतीय लष्कराचं कौतुक केलं जात आहे. पण ही युद्धाची चाहूल तर नाही ना, असंही आता बोललं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आता भारत आणि पाकिस्तान युद्ध अटळ आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.